तरुणांचा सध्या सर्वात मोठा जो प्रॉब्लेम आहे, पंचवीस ते चाळीस वयोगटातली जी मुलं आहेत ते अनएम्प्लॉयमेंटमुळं काही काम नसल्यामुळं मुलांची लग्न होत नाही आहेत. अशा मुलांची संख्या सोळा ते अठरा हजारांवरती आहे. आणि पंचवीस ते पस्तीस वयोगटातली जी मुलं आहेत, जी उच्च शिक्षित आहेत, ज्यांचं इंजिनिअरिंग झालेलं आहे, ज्यांचं I T झालेलं आहे, पण त्या मुलांना सध्या जॉब नसल्यामुळं ती मुलं घरी आहेत. त्यांना कुठल्याही प्रकारची कसलीही संधी, आपल्याकडे I T नाही आहे किंवा इंडस्ट्री नाही आहे, कुठलेच उद्योग व्यवसाय नाही, त्यामुळं जॉबलेस मुलांची संख्या हे एक भीषण विषय आपल्या सांगोला तालुक्यात सध्या आहे. भौगोलिक सांगोला तालुक्याला एक वारसा आहे की जो साऊथ आणि नॉर्थ दोन्हीला कनेक्ट करणारा, म्हणजे सोलापूर जिल्हा आणि सांगली जिल्ह्याच्या बॉर्डरवरती एका साईडनी कर्नाटक राज्य येतं, थोडं पुढे गेलं की आपल्याला तेलंगणा सुद्धा स्टेट जवळ आहे, त्यामुळे कनेक्टिव्हिटीसाठी चांगलं आहे. सध्या आता रस्ता झाल्यामुळे एक कनेक्टिव्हिटी खूप चांगली वाढलेली आपल्या तालुक्यात, त्याचा आपल्याला खूप चांगल्या पद्धतीने फायदा करून घेऊ शकतो आपण. आणि इंडस्ट्रीचा जो विषय आहे, गेले दहा ते पंधरा वर्ष झालं आबांचं एक स्वप्न आहे की एम I D C आपल्या इथं आणायची. एम I D C हा कन्सेप्ट आल्यापासून आपल्या तालुक्यात त्याच्यावरती कधी चर्चा झाली नाही किंवा कुठल्याही प्रकारचं त्याच्यावरती भाष्य केलं गेलेलं नाहीये. त्यामुळे तो तसाच मुद्दा बाजूला ठेवून काही वेगळ्या विषयांवरती डायव्हर्ट केलं गेलेलं आहे लोकांना. त्यामुळे M I D C, industry, I T हे विषय कधीच तालुक्यात आत्तापर्यंत आलेले नाहीयेत. माझ्या आय टीमध्ये एम एल सी कॉर्पोरेट कंपन्या खूप साऱ्या आहेत ज्यांच्यासोबत आपलं टायअप आहे. अशा काही कंपनीज आहेत की ज्या म्हणजे I T म्हणजे for example Chakan M I D C, Talegaon M I D C, Ranjangaon M I D C, तिथला जो रश झालेला आहे त्या कंपन्यांना कुठेतरी बाहेर ते सोल्युशन शोधतायत सध्या की आम्हाला इथून कुठेतरी बाहेर जायचंय, त्यामुळे ते शोधत आहेत, पण त्यांना प्रॉपर मेडिएटर मिळत नाहीये, तिथल्या लोकप्रतिनिधींची प्रॉपर व्यवस्थित त्यांना साथ मिळत नाहीये, त्यामुळे ते तसंच राहिलेलं आहे, विषय तो तसा ठप्प होऊन बसलेला आहे. आता जर आपण तसा विचार केला तर मिनिमम आठ हजार ते मॅक्सिमम दहा ते बारा हजार जे युथ मुलं आहेत, म्हणजे ज्या काही मुलं बारावीपर्यंत शिक्षण झालेलं असतं, काही ग्रॅज्युएट झालेले असतात, काही लोकांनी आय टीचा एखादा कोर्स केलेला असतो, काही इंजिनियर झालेले आहेत पण ते घरीच आहेत, अशीही काही मुलं आहेत मी आत्ता पाहिलेली आहेत, इंजिनियर झालेली मुलं आहेत, पुण्यात जॉब आठ हजार दहा हजार रुपये पगाराशिवाय जॉब नाही आहेत. ती मुलं डाळिंब सध्या डाळिंब करतायत, डाळिंबावरती औषध फवारणा फवारताना मी काही मुलं बघितलेली आहेत, काही चार जर्शी गाई केलेली मुलं बघितलेली आहेत. तर ही परिस्थिती खूप भीषण आहे. तर आपण जर बेलराईज स्टारकेन सारख्या, स्कॉच सारख्या जर कंपन्या आपल्या सांगोला तालुक्यात आणल्या तर त्याच्यामुळे खूप चांगल्या पद्धतीने रोजगार आपल्या तालुक्यातल्या मुलांना उपलब्ध होईल. नुसता वारसा असून चालत नाही, राजकीय वारसा असून चालत नाही, त्याच्यामागं विजन हवंय. काय करणार आहात तुम्ही तरुण मुलांसाठी? एम I D C सारखे मुद्दे आहेत, अनएम्प्लॉयमेंट, बेरोजगारीसारखा मुद्दा आहे. आपल्या तरुण शेतकऱ्यांना, आपल्या महिला शेतकऱ्यांपर्यंत पोचायचा हा मुद्दा आहे. आत्ताची पिढी खूप स्मार्ट आहे, खूप हुशार आहे. काय चाललंय हे सगळं सगळ्यांना समजतं जनतेला, की आपल्या तालुक्यात काय चाललेलं आहे, आत्तापर्यंत पन्नास पंचावन्न वर्षात काय गोष्टी घडल्या गेलेल्या आहेत. भविष्याचा, तुमच्या मुलांचा, लेकराबाळांचा विचार करा आणि तुम्ही ह्यातून आबांना एक संधी द्या, अशी मी तुम्हाला विनंती करते.